नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरू केलेले आहे सामान्य ज्ञान सिरीज, त्यावरील काही प्रश्न आपण बघणार आहोत. तर चला आपण वळूयात आपल्या आजच्या प्रश्नाकडे. त्यापूर्वी या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. चला तर मग बघूयात आजचा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, सलग 2 वेळा राष्ट्रपती पद भूषवलेले व्यक्ती कोण? तर सलग 2 वेळा राष्ट्रपती पद भूषवलेली व्यक्ती आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? तर भारताचे पहिले कायदामंत्री होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण की असे आपण या व्हिडिओमध्ये अशा काही प्रश्नांचा समावेश केलेला आहे की जे प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले जातात आणि इथून पुढे होणाऱ्या प्रत्येक परीक्षेमध्ये असे प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर पुढचा प्रश्न बघूयात आपण कुठला आहे. तर भारताचे पहिले अर्थमंत्री कोण? तर भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर जॉन मथाई हे भारताचे पहिले अर्थमंत्री होते. तर या प्रश्नाशी रिलेटेडच आपण अजून एक प्रश्न बघणार आहे, भारताचे पहिले भारतीय अर्थमंत्री कोण? तर भारताचे पहिले भारतीय अर्थमंत्री होते षण्मुख शेट्टी. या ठिकाणी काय आहे तर भारताचे पहिले अर्थमंत्री होते तर ते कोण होते? जॉन मथाई. परंतु या ठिकाणी हा प्रश्न काय आहे तर भारताचे पहिले भारतीय अर्थमंत्री कोण होते? तर षण्मुख शेट्टी. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले शिक्षणमंत्री कोण? तर भारताचे पहिले शिक्षणमंत्री होते मौलाना आझाद. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री कोण? तर भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री होत्या इंदिरा गांधी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या दुसऱ्या महिला अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले गृहमंत्री उपपंतप्रधान कोण? तर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण? तर रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर आहे कर्नल स्मिथ. तर रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर कर्नल स्मिथ हे होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण? रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण? तर CD Deshmukh हे होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अंमलात आणली? दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अंमलात आणली तर रॉबर्ट क्लाईव्ह यांनी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तैनाती फौजेची निर्मिती कोणी केली? तैनाती फौजेची निर्मिती कोणी केली आहे तर लॉर्ड वेलस्ली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तैनाती फौज प्रथम कोणी स्वीकारली? तर तैनाती फौज प्रथम कोणी स्वीकारली आहे तर निजाम यांनी स्वीकारलेली आहे. तर कितीमध्ये? तर 1798मध्ये. कितीमध्ये? 1798मध्ये तैनाती फौज निजाम यांनी स्वीकारली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पिट्स इंडिया ॲक्ट कधी मंजूर करण्यात आला? तर पिट्स इंडिया ॲक्ट 1784मध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रेग्युलेटिंग ॲक्ट कधी संमत करण्यात आला? रेग्युलेटिंग ॲक्ट 1773मध्ये संमत करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या कारकिर्दीत करण्यात आली? तर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही लॉर्ड डफरीन यांच्या कारकिर्दीत स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूयात, स्टेट बँकेची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर स्टेट बँकेची स्थापना 1955मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक शाखा असलेली सार्वजनिक क्षेत्रातील बँक कुठली आहे? तर ती आहे SBI, म्हणजेच काय तर स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्यातील शिखर बँक म्हणून कोणत्या बँकेला ओळखतात? तर राज्यातील शिखर बँक म्हणून राज्य सहकारी बँकेला ओळखले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेचे आर्थिक वर्ष कोणते आहे? तर रिझर्व्ह बँकेचे आर्थिक वर्ष आहे 1 जुलै ते 30 जून. त्याचप्रमाणे नाबार्डचे आर्थिक वर्ष कोणते आहे? तर 1 जुलै ते 30 जून. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, RBIचे एकूण किती डेप्युटी गव्हर्नर असतात? तर RBIचे एकूण 4 डेप्युटी गव्हर्नर असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 14 बँकांचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलेले आहे? तर 14 बँकेचे राष्ट्रीयकरण हे 1969मध्ये करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 6 बँकांचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलेले आहे? तर 1980मध्ये 6 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पहिले लोकसंख्या धोरण कधी जाहीर करण्यात आलेले आहे? तर पहिले लोकसंख्या धोरण 1976मध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रोजगार निर्मितीजनक योजना म्हणून कोणती योजना ओळखली जाते? तर रोजगार निर्मितीजनक योजना ही सातवी पंचवार्षिक योजना म्हणून ओळखली जाते. तर सातवी पंचवार्षिक योजना केव्हा झालेली आहे? तर 1985 ते 1990 यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पंचवार्षिक योजनेवरती सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहोत, तर त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नावरती जास्त भर देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त सराव होण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रुपयाचे अवमूल्यन कोणत्या कोणत्या वर्षी करण्यात आलेले आहे? तर रुपयाचे अवमूल्यन हे पहिले अवमूल्यन कधी केलेले आहे? तर 1949मध्ये. आणि रुपयाचे दुसरे अवमूल्यन कधी करण्यात आलेले आहे? तर 1966मध्ये. त्यानंतर तिसरे अवमूल्यन हे 1991 ते 92 दरम्यान रुपयाचे अवमूल्यन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पहिले औद्योगिक धोरण कधी जाहीर झाले? तर पहिले औद्योगिक धोरण हे 1948मध्ये जाहीर करण्यात आलेले होते. त्यानंतर नवीन औद्योगिक धोरण कधी जाहीर झाले? तर जुलै 1991 ते 92मध्ये नवीन औद्योगिक धोरण जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, LICची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर LICची स्थापना ही 1 सप्टेंबर 1956मध्ये करण्यात आलेली आहे. आणि आपल्याला परीक्षेमध्ये LICचे मुख्यालय हा प्रश्न देखील विचारू शकतात. तर LICचे मुख्यालय कुठे आहे? तर LICचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. अजून आपल्याला परीक्षेमध्ये LICचा फुल फॉर्म देखील विचारू शकतात. तर प्रत्येक प्रश्न आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत. तर LICचे फुल फॉर्म आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, हा LICचा फुल फॉर्म आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन प्रश्नांचा सराव करण्यासाठी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.